तुमची साथ आहे, तुमची साथ आहे, तुमचा पाठिंबा आहे, तुमची एकजूट आहे. जो वेगवेगळा समाज आहे त्या सगळ्या समाजातले घटक मेंबर पाहिजे. दोनशे
शरद पवारांची साथ सोडल्यानंतर अजित पवार राज्यभर दौरे करत आहेत. बारामतीतही अजित पवार विशेष लक्ष देऊन आहेत. बारामतीचा बालेकिल्ला बहिणीच्या हातातून काढून घेण्यासाठी अजित पवार आता थेट आपल्या पत्नीलाच निवडणुकीत उतरवणार आहेत. मात्र बारामतीकरांच्या मनात काही वेगळंच असल्याचं चित्र दिसून येत आहे. कालच अजित पवार यांची सभा त्यांच्याच बालेकिल्ल्यात म्हणजेच बारामतीत होती. पण अजित पवार यांची सभा सुरू असतानाच लोकांनी मंडपातून काढता पाय घेतला. या घटनेवरून आता अजित पवारांची खिल्ली उडवली जात आहे. या सभेतील व्हिडिओ राष्ट्रवादी शरद पवार गटाने पोस्ट करीत अजित पवारांना चिमटा घेतलाय. त्यांनी बारामतीकरांची साथ मागितली, परंतु साथ मागताच सुजान बारामतीकर जनता भर भाषणातून उठून निघून गेली. बारामतीकरांची साथ लाचारांना नव्हे तर बारामतीचा विकास करणाऱ्या आदरणीय खासदार शरद पवार साहेबांनाच, अशी पोस्ट शरद पवार गटाने केली आहे. दरम्यान एकेकाळी अजित पवारांची सभा ऐकण्यासाठी हजारो लोक यायचे, पण जेव्हापासून त्यांनी शरद पवारांची साथ सोडली तेव्हापासून त्यांची लोकप्रियता कमी झाली आहे. प्रत्येक सभेत अजित पवार फक्त शरद पवार यांच्यावरच टीका करताना दिसतात. कदाचित लोकांना हे आवडत नसावं म्हणून ते सभेतून निघून जात असावेत. सध्या हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय.
मित्रांनो, मी पुन्हा तुम्हाला दाव्याने सांगेन, तुमची साथ आहे, तुमची साथ आहे, तुमचा पाठिंबा आहे, तुमची एकजूट आहे, तोपर्यंत माझं काम अशाच तडफेने चालत राहील. तुम्ही त्याच्याबद्दल काळजीच करू नका.
Meanwhile.
जो वेगवेगळा समाज आहे त्या सगळ्या समाजातले घटक मेंबर पाहिजे. दोनशे संख्या वाढली तरी चालेल, त्याच्यात काही महिला घ्याव्या लागल्या तरी चालेल, काही महिला ऍक्टिव्ह आहेत त्या पण त्याच्याही बाबतीमध्ये या पद्धतीने आपण करूया. माझी आपल्याला विनंती आहे की मधून.